पंकजा मुंडे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल. बीड लोकसभेच्या उमेदवार पंकजा मुंडे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाले आहेत. आज पंकजा मुंडे बीड लोकसभेकरिता आपला उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत. पंकजा मुंडे यांच्यासह मंत्री धनंजय मुंडे देखील आहेत. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर पंकजा मुंडे यांची रॅली निघणार आहे. त्यानंतर जाहीर सभेचे आयोजन देखील करण्यात आले आहे.
नामनिर्देशन दाखल केलेलं आहे. आता जो गोंधळ ऐकताय ते नाशिकवरनं लोक मला शुभेच्छा द्यायला आलेले आहेत. माझ्या आता सर्वजण आपण महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याकडे जाऊया. तिथे मी अभिवादन करणार आहे आणि तिथून सगळ्या अभिवादन करत करत आम्ही माने कॉम्प्लेक्समध्ये जाणार आहोत. आता वाजलेले आहेत.
पण ही गर्दी बघून काय वाटत आहे तुम्हाला? कारण बीड शहरामध्ये जी गर्दी होते ती गर्दी काय सांगते?
हा,
गर्दी मोठ्या प्रमाणात झाली.
मला गर्दी दिसलीच नाही अजून. मी तर आजच होते फॉर्म.
मोठ्या संख्येने बीडमध्ये लोक जमा झाले.
मोठी मोठी गर्दी झाली आहे.
मला आतापर्यंत मी फॉर्मच भरत होते. जेवढ्या लोकांचे मला निरोप आले आम्ही येणार येणार येणार, त्याचा अंदाजा घेऊनच मी सभा ठेवली, नाहीतर मी नुसता फॉर्मच भरणार होते.
काही दुसरा टप्पा आहे, आता सुरू होतोय तुमच्या प्रचाराचा. कसा दुसरा टप्पा असणार?
मला ऐकून
दुसरा टप्पा कसा प्रचाराचा बघायला मिळेल आम्हाला?
आता प्रचाराचं काही नाही, लोकांचे जाऊन पाय पकडायचे, लोकांना आशीर्वाद मागायचा आणि लोकांना विश्वास द्यायचा, त्यांच्या समोर नतमस्तक व्हायचं, हाच टप्पा आहे आता. जे काय आहे आमची लिडरशिप लोकांनी अनेक वर्ष पाहिली, माझे भाषणही खूप ऐकले, सगळं माझा पक्ष माहिती, माझे नेते माहिती, जिल्ह्याची सगळ्यांना परिस्थिती माहिती. लोकांनी योग्य प्रवाहात उडी घ्यावी म्हणजे जिल्ह्याचा विकास योग्य ठिकाणी जाईल असं मला वाटतं.
ताई, पहिल्यांदा आपण आज लोकसभेचा अर्ज दाखल केलेला आहे सर, भावना काय आहे ताई आपल्या?
आता माझ्या भावना काय माहिती नाही, मी थोडी गंभीर आहे सकाळपासून, मला नाही त्या सांगता येणार शब्दामध्ये. मुंडे साहेब हा फॉर्म नेहमी भरत होते आणि मी त्यांच्या सोबत असायचे. एक प्रचाराचे सगळी खांद्यावर जबाबदारी घ्यायचे. प्रीतमताई जेव्हा भरायच्या तेव्हाही मी प्रचारक मुख्य असायचे. स्वतःचा फॉर्म भरून स्वतःही निवडणूक ओढायची माझ्यासाठी पण एक वेगळा अनुभव आहे. निवडणूक ओढणं हा अनुभव जुनाच असला तरी मी उमेदवार आहे हा एक वेगळा अनुभव आहे. थोडी नक्कीच मी गंभीर आहे, कारण मला बरेच जण विचारतात आज तुम्ही नेहमीसारख्या फ्रेश दिसत नाही, तर मला ते शब्दात नाही वर्णन करता येणार. ज्या जागेवर मुंडे साहेब होते त्या जागेवर मलाच प्रत्यक्ष स्वतःला जायचा योग तुमच्या आशीर्वादाने मिळाला तर.
ताई, सहपरिवार आज आपण.